तो नारा एखाद्या वेळी जेव्हा बोलत असतो, एखादा नारा, एखादा घोषणा दिला जातो, त्यावेळी त्या पक्षामध्ये आमच्या विचाराचे काही चांगले लोक होते, आजही म्हणजे होते आणि आज ते लोक आमच्या सोबत आहेत. ज्यांच्यासोबत आमचे विचार जुळले, ज्यांची कार्यपद्धती शैली जुळली भारतीय जनता पार्टीचे होते, ते सगळे आज आमच्या सोबत आहेत. ज्यांच्यासोबत जमले नाही ते आजही विरोधात आहेत.
त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचं काय करायचं?
अशी एक घटना सांगा की सिद्ध झालंय.
जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अशी भरपूर भानगडी आहेत की ज्या भानगडीच्या जोरावरती भाजपने निवडणूक लढवली, त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या एकाही भ्रष्टाचाराची चौकशी झाली नाही आणि ती सगळ्या राष्ट्रवादीची लोक आता तुमच्या भाजपमध्ये आहेत.
जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या ज्या ज्या तुम्ही घोटाळ्याचं नाव उल्लेख करताय त्या सगळ्या घोटाळ्यांची चौकशी सुरू आहे. अद्याप एकही केस फायनल झालेली नाही आणि ज्यात जर कोणी दोषी आढळले तर कुणीही असो ती शिक्षा होईल त्याला. म्हणजे काय आमच्या नाही, ते प्रोसेसमध्ये आहे ना जे.
होईल ना, शिक्षाच होईल ना आता. म्हणजे
हे बघा, शेवटी कुठल्याही गोष्टीची प्रोसेस आहे, कार्यपद्धती ठरलेली आहे. आपल्याला वाटलं, तुम्हाला वाटलं म्हणून उद्याच्या उद्या निर्णय थोडाच होणार. ज्या दिवशी निर्णय होईल तो कुणीही असो.
डीसीसी बँकेच्या दोषींवरती कारवाई होईल.
डीसीसी बँकेत चौकशीमध्ये जर कोणी दोषी आढळला तर कारवाई नक्की होईल.
नाही, दोष.